Hi family, आज आहे स्पेशल दिवस.
हाय. येस, आणि त्याची आमची सगळ्याची तयारी चालू आहे.
हां, आता मेकअप होणार आणि चेहऱ्यावरती किती किलोचा मेकअप येणार आता?
तीन किलोचा, तीन किलोचा
तीन किलोचा मेकअप आता चढणार चेहऱ्यावर आणि हा पूर्ण बदलून जाणार. म्हणजे आता अशी दिसते तुम्हाला एकदम.
काय तीन किलोचा आहे. आताही आमचं घर बघा सगळं आहे असं अस्ताव्यस्त, व्यस्तात व्यस्त.
आणि आणि
आणि हे बघा, रोहनला नवीन रंजिता आणून दिली आहे मी इथे.
हां, ही रंजिताच आहे. हॅलो क्युटी पाय.
हाय, चुप्पू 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 ची. तर चला,
आणि आज सकाळच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की आमच्या घरी आले होते सगळ्यांचे लाडके सचिन पिळगावकर आणि स्वप्नील जोशी. तर त्याचे बिहाइंड the scene आज आपण पाहणार आहोत. अजून आले नाही आमच्या घरी, पण थोड्या वेळात येणार आहेत आणि काय काय घडणार आहे. Hello madam, Shreya madam, hi
hi.
माझी आजची मेकअप आर्टिस्ट
येस, थोड्या वेळाने
Shreya.
Shreya Gupte,
तुम्हाला कळेल लुक.
तुम्ही थायलंडच्या ट्रिपला बघितलं होतं श्रेयाला, तुम्हाला वाटलं असेल हिचं फक्त रेस्टॉरंट आहे. नाही, मेकअप आर्टिस्ट आहे.
येस
makeup artist पण आहे.
भरपूर छुपे हुनर आहे श्रेया. एक एक करून सगळं कळणार आहे आता
येस,
हा,
पुढच्या काही महिन्यामध्ये काय काय करू शकते श्रेया.
काय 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 करू शकणार आहे मी.
येस.
हम क्या क्या कर सकते हैं.
येस, लवकरच तुम्हाला कळेल.
आणि आज घाई आहे त्यामुळे ब्रेकफास्ट मागवलेला आहे, तो पण गौरवने मागितले मागवलेला आहे.
हा,
आंघोळ झाली गौरवची?
आणि माझ्या फेवरेट ठिकाणावरून मागवलेलं आहे.
झाले.
तर गौरव आता आला का आपण ब्रेकफास्ट करूया.
कुठून मागवलं? प्रशांत. अरे प्रशांत कॉर्नर, गौरवचा फेवरेट आहे प्रशांत कॉर्नर.
प्रशांत कॉर्नर.
नाही आता अरे बहीण भाऊ शोभायला पाहिजे हे काय सेम समोर.
हा, ऍक्च्युली त्या दिवशी आम्ही रेस्टॉरंटला गेलेलो ना, तिथे गौरव तेच बोलत होता की रोहनला ज्या ज्या गोष्टी आवडत नाहीयेत, सेम काय बोलला गौरव की नाही मी तेही नाही खात.
हा हा, श्रेयाला पण नाही आवडत. मी तिच्यासाठी म्हणून ना म्हटलं मी बटर खात नाही ना, तरी हिनी कशाला हे करायचं ना म्हणून.
हा, म्हणून तो बि- अं, बिर्याणी नाही ऑर्डर होता आणि तो बोलला की आपण चायनीज ऑर्डर करूया जेणेकरून आपलं दो- खाल्लं जाईल.
हा हा आणि गौरवनी दाल खिचडी मागवली आणि सांगितलं का तुपाचा म्हणजे बटरचा तडका नको मारूस.
आणि माझं असं होतं की नाही, नॉनव्हेज चायनीज नकोय मला.
म्हटलं का?
हा,
म्हणजे श्रेयाला आवडत नाही. मग बोलले सोड ते, आपण दोघं बिर्याणी खाऊया. मग तर कामच झालं आपल्या दोघांचं.
नंतर रायता आणला. हा मला बोलतोय हा घे रायता. म्हणलं की मला नाही आवडत. मला बोलतो, मला पण नाही आवडत.
मला पण नाही आवडत.
तुम्हाला दोघं, तुम्ही दोघं मॅच करतात, आम्ही दोघं मॅच करतो.
येस येस.
बस क्या
सर
Good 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 good.
भाई, बस क्या भाई,
आता पुढे अजून अजून कळेल.
अजून काय काय मॅच करतो.
<laughs> तर आता सगळ्यांचे आवडते सचिन आणि स्वप्नील येणार आहेत. एक्सायटेड आहेस?
येस,
आणि काल रात्री तर असा आपला स्टुडिओ सेटअप झाला होता, आता थोड्या वेळात पुन्हा स्टुडिओ होईल.
फुल स्टुडिओ सेटअप झाले, आता पुन्हा सेटअप करायचं.
हे बघा, हे आता इथे मस्त लाईट्स वगैरे येतील.
येस,
एक लाईट आली, अजून लाईट्स येतील, कॅमेरा येईल आणि मग होईल ऍक्शन. आणि गौरवने ब्रेकफास्ट मध्ये काय मागवले का?
त्याला माहिती आहे ना मला खमण आवडतं, सो खमण आणलेलं आहे.
हो, खमण आणि समोसा.
तू सांगितलेलंस ना, स्वतः
आणि स्वतः तर खाणार नाही,
अजिबात नाही.
नाही खात, म्हणजे मला जाड करायला.
स्वतः नाही खात, जाऊ दे. नाही त्यांनी माणूस पाठवलाय ना, श्रेया आहे ना जोडीला.
हा, नाही नाही, तो खातो पण सकाळ सकाळी नाही खात.
ओके,
आणि मलाही ऍक्च्युली तसंच आहे की सकाळ सकाळी नाही जमत.
या, thank you bro, thank you bro.
Thank you.
तू नको बोल.
मी नाही, मला नाही बोलत, गौरवला ब्रो बोलतो.
हा, गौरवला बोलते.
आणि हे बघा समोसे पण आहेत. आणि ही त्रिशा आहे, अ, श्रेयाच्या भावाची बायको, श्रेयाची वहिनी, Hair
येस, आणि she is hairstylist.
हा,
स्टायलिस्ट.
Yes,
हो,
आज हेअरस्टाईल करणार मी <laughs> रंजिता ताईची.
तुम्ही फूड ट्रकचा व्हिडिओ बघितला असेल आपला, त्याच्यामध्ये ह्याच दोघी होत्या,
हा
आम्ही दोघे.
श्रेया आणि त्रिशा. आता फूड ट्रक नाही आहे कारण फूड ट्रकला आग लागली होती मागे.
हा,
येस,
आणि हा आहे तनिष्क, अ, त्रिशाचा मुलगा.
ते आहे.
त्याला खूप आवडतं व्हिडिओ मध्ये यायला.
हो, मागे बोलला होता.
त्याला व्हिडिओ मध्ये यायचंय.
त्याला नेहमी फेमस
त्याला आज कळालं की शूट आहे, त्यासाठी तो सकाळी लवकर उठून, संडेला
हा,
संडेला.
संडेला.
लवकर उठून तो आंघोळी करायलाच डायरेक्ट इकडे आला.
हा, मेन.
अरे बापरे. हम्म.
अम्मा, मी काल आजी बरोबर गेलो होते ना. हम्म.
आलं वाटतं ना, किती गोड आहे का हा?
अरे किती भारी बोलतोय सुनील. अरे बसून खा.
बघा माझी आजी काय करते.
ही आहे आमची मेकअप रूम आणि मेकअप आर्टिस्ट आहेत अ, श्रेया, हेअरस्टायलिस्ट आहे त्रिशा आणि खूप छान मेकअप करतात. तुम्हाला पण जर करायचं असेल कुठल्या प्रोग्रामसाठी वगैरे तर नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे श्रेयाचा, तुम्ही कॉल करा आणि नक्की ऑर्डर द्या.
येस
रंजिता, पालघरसारख्या दुर्गम भागातून आणि
हम्म.
येस,
छोट्या शहरातून तू आली आहेस आणि आज तू खास सचिन पिळगावकरांसोबत व्हिडिओ करतेस. ते स्वतः घरी येत आहेत,
ऍक्च्युली ते महत्वाचं तेच का.
त्यांनी आपली डेट घेतली की तुम्ही कधी अवेलेबल आहात, तुम्ही बाहेर झालात विदेशात, तर त्याच्या आधी म्हणून ते प्रमोशन सुरू व्हायच्या आधी आपला व्हिडिओ शूट होतोय.
येस,
तुझा साडीचा कलर विचारला गेला, सगळ्या गोष्टी विचारल्या गेल्या आणि ते घरी येऊन आपल्या शूट करतायत. कसं वाटतंय तुला?
शब्दात नाही मांडू शकत, इतकं छान वाटतं.
शब्दात नाही मांडू शकत तर वाक्यात मांड. <laughs> कसं वाटतंय?
जय सद्गुरू समर्थ कृपा. माझी कदाचित ती, अं, मी असं सांगेन, माझी तेवढी पोच नाही, लायकी नाही, काहीच नाही, पण अं, ती देवाचा आशीर्वाद आणि ते देवा तुमच्या सगळ्यांचे एवढे आशीर्वाद भरभरून, त्यामुळे मी तिथे पोहोचू शकले. माझी मेहनत आहे, पण माझ्या कुटुंबाची साथही होती, त्यामुळे हे सगळं शक्य होऊ शकलं. बाकी
आणि आज अजून एक गोष्ट आहे की अशोक सर सुद्धा येणार होते.
आणि हम्म.
हा मामा मामा
अशोक सर, हो, अशोक मामा, सुप्रिया पिळगावकर मामा. अं, कोणीतरी विचारलं होतं मामा का बोललीस मागच्या वेळेला भेटले तेव्हा, तर त्यांना अख्खी इंडस्ट्री मामा म्हणते,
अख्खी इंडस्ट्री ऍक्च्युली मामा म्हणून ओळखते.
अशोक मामा, लक्षा मामा अशीच नाव होती. तर अशोक सर पण येणार होते आज, पण तब्येत खराब असल्यामुळे येऊ शकले नाहीत. आणि सुप्रिया पिळगावकर येणार होत्या, पण त्या युएसला आहेत, त्याच्यामुळे त्या पण येऊ शकल्या नाही. कोई बात नाही, प्रीमियरला भेटूया सगळ्यांना.
येस,
काय
तू पण ये हा.
मी पण येणार हा. माझ्यासाठी पण एक.
अरे मी उभा राहील, तू बस, काय प्रॉब्लेम आहे, सगळे जाऊया.
आणि मंडळी जेव्हा मूवी येईल ना तेव्हा आपला आपला लोगो तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये, पाहायला विसरू नका. व्हिडिओच्या सुरुवातीला, चित्रपटाच्या सुरुवातीला, म्हणजे शाळेत असताना तू पाहिला असेल नवरा माझा नवसाचा पहिला भाग, बरोबर?
हो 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 हो
आणि आज दुसऱ्या पार्टमध्ये तुझं नाव येते,
Actually as a partner, marketing partner म्हणून ते तिला घेतात. किती प्राऊड मोमेंट ऍक्च्युली.
किती किती ह्यूज मुवमेंट आहे हा.
खूप मोठी गोष्ट आहे.
आणि मराठीतला माइलस्टोन माइलस्टोन पिक्चर आहे हा पहिला पार्ट, आणि आता दुसरा येतोय
आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये जे आर्टिस्ट आहेत ते पण तेवढेच दिग्गज आहेत आणि ते दिग हा
दिग्गज. त्यातले पहिल्या भागातले तर आता नाही आहेत या जगात खूप सारे आर्टिस्ट, रीमा लागू म्हणा, प्रदीप पटवर्धन सर म्हणा, पुष्कळ असे अजून.
हो हो हो
पण आता दुसरा भाग पण तितका दमदार असेल अशी अपेक्षा आहे. तर मेकअप चालू आहे आणि आपण बघूया काय काय कशात मेकअप करतात ते दोघे जणी आणि काय आता फायनल नाही बघून झालं असेल सगळ्यांचं सकाळच्या व्हिडिओमध्ये.
लवकरच.
<laughs> आपण आपल्याला पुढे कळणार आहे, सगळ्यांचं बघून झालेलं आहे.
ऑलरेडी बघून झालेलं आहे. हो, तुम्ही सगळ्यांनी बघून झालेलं आहे.
नवरा माझा नवसाचा पहिल्या भागातलं कुठलं गाणं तुला आवडते?
चला ना चला ना
हे मला पण सेम.
चला ना गडे गडे गडे.
चला ना गडे.
आणि तुला सांगू ना, मला त्या गाण्याचा अर्थ खूप वर्षांनी कळला की
हा, ऍक्च्युली मी कुठे पण हे गाणं बोलत होते, चला ना चला ना गडे चला ना गडे.
हा
तर
नंतर मला त्या गाण्याचा अर्थ का, आपलं कुठे डोकं एवढं चालायचं का की असं काय असेल.
हा
आपण चला ना गडे
हा हा
हा,
घ्यायचो, पण पण हा पण तुमच्यापैकी
त्यांचा होता चला ना गडे, कारण की त्यांचा त्यांचा नवस होता त्यांचा तसा.
नवस पूर्ण करायचं होता.
तुमच्यापैकी कोणाकोणाला गाण्याचा अर्थ कधी कळला ते कमेंट करून नक्की सांगा.
मला तर खूप नंतर कळाला होता,
ऍक्च्युली हा
मला पण खूप वर्षांनी कळला होता.
तीन चार वर्षानंतर वगैरे असं काहीतरी कळालं असेल.
लिरिक्स ज्यांनी लिहिलं असेल त्यांनी किती विचार करून लिहिले असतील ते शब्द
किती विचार करून
हा
लिहिले
लिहिलं असेल मग.
ऍक्च्युली की दोन्ही वेळे अं, ते गाणं बोललं जातं.
असतील, विचार कर ना. हा हम्म. तुम हुस्न परी तुम जाने जवान, तुम सबसे
Thank you.
सबसे हसी तुम सबसे जवाब, सौंदर्य साबुन
हसी तुम सबसे जवान, सौंदर्य साफ.
निर्मा.
नहीं, सौंदर्य साबुन नहीं, makeup artist Shreya, makeup artist Shreya आणि
hairstylist कुठे गेली?
हेअरस्टाईलिश पण आहे त्रिशा.
हेअरस्टायलिस्ट
हेअरस्टायलिस्ट त्रिशा त्रिशा हा.
आणि बघा आमचा स्टुडिओ सेटअप झालेला आहे आणि लाईट्स वगैरे पण लागलेल्या आहेत आणि बाप्पा पण आहे तिथे.
येस.
हे बघा किती छान. बस तू कुठे बसणार आहेस?
मी इथे आहे, माझी ही सेटिंग आहे ना.
आणि स्वप्नील आणि सचिन सर इथे बसणार, बरोबर?
आपल्याला
आणि आता आमची तयारी चालली आहे. बीटीएस बघताय तुम्ही. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये किती सगळं छान छान दिसलं असेल काय गौरव, पण किती मेहनत आहे त्याच्या आधी. ही डायरेक्ट रांगोळी आहे ना, मस्त ना?
हा, डायरेक्ट रांगोळी. आणि ते मला ताईंचं नाव सांगायचं आहे.
हम्म.
त्या ताईंनी एक गिफ्ट पाठवली होतं, रांगोळीचा बॉक्स खूप कधीच पाठवला होता.
हा घेते ते घेते ना इकडे.
पण तुला नाव आठवत नसेल.
हा, मला खरंच नाही, पण मी ते तुम्हाला सांगते थोड्या वेळाने.
आजचा व्हिडिओ संपायच्या आधी सांग.
येस येस सांगते.
ए किती जा रे,
हम लोग तयारी कर रहे हैं.
किती छान आहे, इन्स्टंट आहे सगळं लावायचं असं नाही का ग त्रिशा?
किती छान आहे.
मस्त आयडिया नाही उलट छान. आणि हे बघा देवा दरवाजाचं तोरण
आणि बारा दहा मिनिटं कमी आहेत, बारा वाजता सर येणार आहेत दोन्ही. आणि हे बघा धावपळ चालू आहे. नर्वस नर्वस
थोडस तर होणारच ना.
सुरू करूया. पंधरा दिवस झाले सोफा नाही घेतलेले, पण म्हटलं तुमच्या हातूनच पहिल्यांदाच
कोणता शूट नाही
हे
तुमच्या हातूनच
केलेला.
नवीन घर आहे का?
हा, हे नवीन आहे. हा पूर्ण सेटअप
हो. त्याचं प्लास्टिक पण
अभिनंदन,
नवीन आहे.
आम्ही आजच काढलं.
आजच का काढलं, सगळं ओपन केलं.
You are the first
अभिनंदन,
काल रात्री सगळी शॉपिंग केली पड पडद्यांची वगैरे, म्हणून तुम्हाला फोटो अगोदर वाईट गेला असेल.
guest of honor. You are the first guest of honor.
मग रात्री मी शॉपिंग करून आल्यावर सगळं चेंज झालं, असं झालेलं.
गुड गुड गुड, चांगलं आहे.
Congratulation.
Thank you.
Congratulation. त्यांनी तिने जेव्हा पिक्चरमध्ये काम केलं तेव्हा रणजीत कौर नाव, रणजीत कौर चालणार नाही, रंजिता कौर असं नाव ठेवलं. तिचं नाव रंजिता कौर.
अच्छा, अरे वा. काय माझं नाव एवढं जुनं ठेवलं बाबांनी, इतके छान छान सगळ्यांची नावं असतात, माझं नाव एवढं जुनं. पण आता असं वाटतं की कुणाचंच नाव नसतं. अख्ख्या शाळेत पण एकटी, कॉलेजलाही एकटी, कुठे जाईन तिकडे फक्त एकटी रंजिता हे नावच असतं, बाकी कुणाचं नावच नाहीये असं.
करेक्ट. तुम्हाला किती मुलं? किती?
एक मुलगी आहे, ओवी,
एक मुलगी. काय तिचं काय नाव ठेवलंय? ओवी. छान छान नाव.
सुंदर नाव.
काय करते ती? कुठल्या थर्ड?
आता थर्डला आहे.
कसं कॉन्फिडन्स आहे, जबरदस्त, खूप छान.
सुनील कॅमेरा
मटण तुझ्या घरी.
इथे ना.
हंड्रेड पर्सेंट. थोडं श्रावण
ते काय होतं मी नाही
आता काय सर, इथे आवडेल त्यांना.
आणि आणि हे गौरवचे पप्पा
नमस्कार काका. या सर.
Will get him one
on the way.
ते लागेल ना सांभाळून.
हो हो, अगोदर ऑलरेडी लागलं एकदा सकाळी. हो
इथे बसू?
हो सर, बसा ना.
Ready?
Ready
Yes ma'am,
sir? काही प्रश्न विचारते, उत्तर द्यायचे आहेत.
डन.
आवडता पदार्थ कुठला? सर रॅपिड फायर करायचा?
बिलकुल बिलकुल.
काही प्रश्न? ओके. आवडता पदार्थ कुठला? कोणी बनवलेले पदार्थ जास्त आवडतात? लक्ष्मीकांत बेर्डे आज जर असते तर चित्रपटाचं पार्ट टू कोणता तयार झाला असता? आवडता मित्र लक्ष्मीकांत बेर्डे की अशोक सराफ?
नवरा माझा नवसाचा टू हा वीस सप्टेंबरला येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. तुम्ही तुमच्या कुटुंबासह फॅमिली सकट जायचं, मित्रांना सुद्धा घेऊन जायचं आणि हा चित्रपट एन्जॉय करायचा, कारण हा चित्रपट आम्ही बनवलाय तुमच्याकरता.
तिकीट नाही आहेत. गणपती नंतर सुद्धा ट्रेनचे तिकीट्स अवेलेबल नाहीत, हे कसं शक्य आहे?
कारण गणपती नंतर सुद्धा सगळे निघालेत गणपतीपुळ्याला नवस फेडायला.
हा,
ते घाई होते ना बेटा,
तो टू मिळत नाहीये कारण सगळे है ना, कारण सगळे निघाले
गणपती नंतरची गरज गरजच नाही.
गणपतीमध्ये
सगळे निघाले गणपतीपुळ्याला
गणपतीपुळ्याला.
काय हे, गणपतीमध्ये ट्रेनचे तिकीट्सच अवेलेबल नाही आहेत.
नवस फेडायला.
अगं कारण सगळे
काय नंतर बोलू का?
गणपतीमध्ये नाही, गणपती नंतर.
हा, मग मला वाटलं हे मध्ये बोलतो.
गणपती नंतर.
गणपती नंतर.
एक मिनिट, त्याला शॅडो आहे बस. येस, टू ला जरा होल्ड करा.
नवरा माझा नवसाचा
टू
कट.
नाईस,
कळलं?
मिल गया.
क्लीन.
आलं बरोबर?
आज.
असं करूया मी नवरा माझा नवसाचा two.
हा, ऍक्च्युली टू.
थोडासा हात खाली घे.
आणि आता गौरव आणि फॅमिली फोटो काढतात छानसा. Cameraman Ranjita.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you.
जे हा सुस्वागतम.
या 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 कॉंग्रॅट्स,
पहिला पहिला मोठा घरचा इव्हेंट झालेला आहे.
छान झाला घराचा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, thank you.
खूप छान केलं तुम्ही, मला खूप आवडला.
पण रोहन
काका thank you so much, तुम्ही पण आ-
मला खूप भीती होती खरं तर मनामध्ये. काका आशीर्वाद, काका आशीर्वाद आल्याला मी आशीर्वाद नाही घेतला, झाल्यावर घेतला.
आता तुला आमच्या गणपतीच्या मंदिरात घेऊन जाईल.
आणि खूप खूप छान झाला आजचा. आणि special thanks makeup artist Shreya.
Shreya बघा बघा कसं झालं माझा मेकअप.
हा
कसं आहे माझ्या मैत्रिणीचा मेकअप?
कशी दाखवलं नाही तुम्हाला.
खूप छान, खूप छान.
कशी दिसते मी बाई?
निक्की तांबोळी.
नको ती नको, ही रंजिताच पाटील बरी आहे.
तर स्पेशल thanks hair stylist आणि मेकअप आर्टिस्ट Shreya आणि त्रिशा
Thank you. Hairstylist सध्या घरी गेले आहे.
आणि त्रिशा,
हा,
आणि food food partner food partner specially Gaurav Gupte आणि काकांचं नाव
ही साडी हिचीच आहे. food partner
Girish Gupte.
Girish Gupte.
Girish Gupte. Thank you so much. आज तुम्ही होतात म्हणून सगळं
बस रंजिता, बस.
मला खूप टेन्शन आलं होतं.
शक्य झालं. तर तुम्हाला जर का मेकअप आणि हेअरस्टाईल करायची असेल, श्रेयाचा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
आणि तुम्हाला कुठलाही प्रोग्राम नवी मुंबईत करायचा असेल तर बँक्वेटचा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
बटाट्याची भाजी मी केली, डाळिंबी उसळ केली, गौरव गुप्ते.
काकांनी घरी बनवलं सगळं.
सगळं केलं.
काय म्हणता?
हो, बटाट्याची भाजी काकांनी बनवली, डाळिंबी उसळ
हो, त्यांनी ते मला आज सकाळी सरप्राईज मिळालं.
हां
काकींनी बनवली,
हे
हां
असं
सगळं सरप्राईज
वाव,
तेच सांगतायत.
होतं मलाही.
मोदक घरी बनवले, घरी मोदक बनवले.
माय गॉड, सुपर.
आणि त्यांचं म्हणणं आहे की अनेसा सचिन सर आणि स्वप्नील जोशी येत आहेत, तर त्यांना आपलं घरचं हाताचंच द्यावं.
स्वप्न द्यावं.
आणि एक अ, बोलतात ना की एक ऑथेंटिक ब्राह्मणी जेवण.
क्या बात,
खूप जास्त आवडलं, खूप जास्त आवडलं.
खूप जास्त आवडलं.
मी अ, म्हणजे त्या लोकांनी एकदम मनापासून
मनापासून जेवले ते.
जेवले, मनापासून जेवले.
नाही, हो, मनापासून
हो
त्यांनी
व्यवस्थित.
मनापासून जेवण.
आवडीने खाल्लं, आवडीने खाल्लं.
हो
त्यांनी मोदक आपल्या हातातच घेतले
त्यांनी खाल्ली, त्यांनी बरोबर खाल्लं.
हा, मोदक ते घेऊन
पिळगावकर सरांनी.
हो.
गेले.
म्हणजे मी नाही देणार कोणाकडे.
पिळगावकरांनी नाही मोदक
अच्छा, मोदक पण घेऊन गेले ते. हा,
मोदक ते पार्सल घेऊन गेले,
अख्खा पूर्ण ट्रे घेऊन गेले ना.
पूर्ण डब्बा घेऊन गेले. हा, रंजिताला ठेवला एक.
पूर्ण डब्बा घेऊन गेले.
तिचा डब्बा वेगळा
आहे आहे.
हा, हा, अच्छा, तिचा वेगळा आहे.
आहे, तिचा वेगळा आहे,
नाही, मला नाही राहिले तर मी घरी जाईन, मला देतील काका, मग काही टेन्शन नाहीये.
तिचा तिचा डब्बा वेगळा आहे.
तेवढासा लेकीला बनवून देतील हो ना काका?
एक एकदा हो, एक नक्की नक्की एकदा ये तू माझ्या घरी, दोस्तीमध्ये ये.
नक्की.
येस,
ह्या रंजिता इतकीच मला ही रंजिता पण आवडली.
ये ही छोटी रंजित आहे.
ही छोटी रंजी आहे.
त्यांना माझं नाव पण आवडलं सचिन सरांना की रंजिता नाव कसं काय तुझं?
हो ना, बोलले ते.
हे नाव मी अजूनपर्यंत खूप कमी ऐकलेलं आहे, पण तू मराठी आहेस तरी तुझं नाव रंजिता कसं?
हा,
कारण की मी माझ्या वडिलांना की नॉर्थ
ते बोलले की हा नॉर्थ इंडियन,
हा, ती ऍक्ट्रेस होती ना रंजिता.
इंडियन मध्ये रंजिता नाव असतं.
नॉर्थ इंडियन जास्त.
ती रणजित होती, तिचं नाव रंजिता झालं ऍक्ट्रेस झाल्यामुळे.
अच्छा, चल चल जेव, चल उठ. ताट वाढलाय, गौरवचं पण ताट वाढलंय.
नको.
ए चलो लेडीज, आप लोग भी चलो खाना खाने.
श्रेया, रंजिता, जेवून घे.
येस. हो हो जेवण घेतो.
तुझ्या आवडीचं बघ वालाचं बिरडं, तुझ्या आवडीचे मोदक, काय काय खाशील रंजिता?
डाळिंबी उसळ. हो,
काय सांगशील रंजिता आज? काय सांगशील?
काय सांगू आणि काय नको. त्यांना श्रीखंड हवंय.
कोणाला
नाही नाही,
कोणाला
कोणाला?
गौरवला दिला.
दिलं?
गौरवचं ताट गेलं इथे ना, ऐक ना, गौरवचं ताट पण इथे पण गौरवचं जेवण बघतो बघतं का रे? सुनील वाढलंय तुला. हे हे काय आहे? हे काय आहे?
साधंच जेवण.
इतकंच. रंजिता किती मोदक खाणार?
काय बाबा, एकच आज काही ना, चार पाच भावाने बनवलं तर काय.
चार की पाच? भावाने नाही, काकाने बनवले.
काकाने
तुला तुला नाही दिली? दिली आहे, दिली आहे.
सुनील, कसं वाटतं रे जेवण आज?
मस्त आहे.
नक्की का? हा, आज काय हिरवं काहीच नाही ना याच्यामध्ये. सकाळचा
त्या दिवशी बरं पाव पावभाजी खाल्ली रे.
लाल होती ना पावभाजी, लाल
पावभाजीमध्ये काय
कॅप्सिकम,
होती,
लाल होती.
कॅप्सिकम मध्ये हिरवं
तर मी काय बोललो नंतर मी बोललो, मला माहित पण नाही पडलं का कॅप्सिकम आणि तो कॉलीफ्लॉवर.
कलर लाल होता, हिरवा कलर नाही चालत.
अलर्जी बिलर्जी होतं.
हे बघ, आता कोथिंबीर वडी त्याला चालणार नाही कदाचित. हे बघ.
नाही, छान आहे कोथिंबीर वडी पण.
आणि तुमच्यापैकी खूप जणांनी व्हिडिओ बघितला नसेल सकाळचा, नवरा माझा नवसाचा पार्ट टूचा. तर हे बघा, डाळ भात आहे मस्त, कोथिंबीर वडी, चपाती, बटाट्याची सुकी भाजी, डाळिंबी उसळ म्हणजे वालाचं बिरडं, कोशिंबीर, श्रीखंड, मोदक असा मेनू आहे.
कडवे वाल्याचं बिरडं.
आणि हा स्पेशली मेनू डिझाईन केलेला आहे आमच्या गौरवनी आणि त्यांच्या बँक्वेटमधून आलेला आहे.
Thank you.
बँक्वेटचं नाव आहे ओकेजन बँक्वेट, जे आहे खारघर रेल्वे स्टेशनच्या बाहेर,
बाजूला लिटल वर्ल्ड मॉलच्या आत.
लिटल वर्ल्ड मॉलच्या आत. आणि तुमच्या ह्याचं नाव काय आहे? मेकअप स्टुडिओचं काय नाव वगैरे?
Shreya Gupta makeup artist.
Shri Shreya Gupte makeup artist. तर बघा, दोन दोन आहेत आपल्याकडे, दोघांचे नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, काय असेल तर नक्की कॉल करा. आणि ह्यांचं काय चाललंय अजून?
तू काय भांडे घासतोय?
चल जेवायला, काय करतेस? बाप रे बाप, नऊवारी वाली बहू.
नऊवारी वाली भाऊ. हो, आमचं पाणी गेलंय त्यामुळे पहिले
आणि तुम्हाला सांगू, गौरवनी काय केलं माहितीये का? स्पेशल चांदीची ताटं आणली होती बघा सेलिब्रिटीसाठी.
हो, पाहुण्यांसाठी चांदीच ताट.
म्हणजे तीन होती, रंजितासाठी पण होता, पण रंजिता नाही बसली जेवायला, ती गोष्ट वेगळी.
पण मी नाही बसली कारण की मग कसं वाढायला उठणं, जेवता जेवता योग्य नाही वाटणार ना.
हो, पण पण भारी होतं, एकदम मजा आली, खूप भारी.
नाही, खूपच छान होतं, मज्जा आली. आमचं पाणी गेलंय म्हणून मी भांडी पहिली धुवून ठेवते, जेवढं पाणी आहे त्यामध्ये.
तू आजच पाणी जायचं होतं नेमकं,
हो ना, त्यामुळे म्हटलं पहिली भांडी धुवून घेते, मग पाणी आलं का पटापट घासून घेतलं की काम झालं.
जाऊ दे, तू घे आटप सर्व, मग निघूया आपण, पालघरला पण जायचंय. तर मंडळी, आता फायनली आजचं शूटिंग संपलंय, दिवस पण संपलेला आहे. आणि आता रंजितानी पण साडी बदलून टी शर्ट आणि पॅन्ट घातली, आता जरा बरं वाटतं तिला, है ना. आणि आज खूप मजा आली, खूप धमाल आली. आणि सचिन सर, स्वप्नील सर खूप छान आहेत, ॲज अ ह्युमन बिंग म्हणून पण खूप छान आहेत. पर्सनली ज्या गप्पा झाल्या कॅमेरा बंद झाल्यावर, त्या पण खूप खूप झाल्या. तर आणि स्पेशली thanks गौरव आणि श्रेयाचं, खूप मदत झाली दोघांची. तर आता आपण त्यांना thank you बोलूया जाता जाता भेटून. पण आता बघा जाताना मी काय करतो, हे बघा, अशा प्रकारे सगळं पॅक केलं जाते, झाकून ठेवलं जाते, कारण धूळ.
झाकून ठेवते सगळं पॅक. धूळ.
धूळ खूप त्रास देते त्यामुळे.
आणि डब्बा बघा, डब्बा कसा वाटतो रंजिताच्या हातातला, छान ना. ह्या ह्या डब्यात जेवण आलं होतं. तर आता अशा प्रकारे फायनली आता वेळ आलेली आहे निघायची. तर आता आम्ही निघतोय आणि जातो गौरवच्या घरी.
घरी.
हाय हाय हाय, तुसी जा रे हो
तू चाललास?
तुसी जा रहे हो?
तुसी ना.
तुसी ना जा. हे घ्या.
नाही सगळं.
आमच्याकडून एक गिफ्ट तुम्हाला.
एक आमच्याकडे ठेवा.
तुम्ही काय रे चरतायत? हा बघ बघ ना, अजिबात नाही.
दोघं बहीण भाऊ बघ ना, आपण दोघं बहीण भाऊ बघ आणि हे दोघं बहीण भाऊ बघ काय चाललंय.
एकदा जेवण झालं का आम्ही म्हणजे पाण्याशिवाय काय काहीच नाही, पाणी फक्त.
हा ना.
काय तुम्ही
आणि ह्या दोन बहीण भावाचं बघ, खादड बहीण भाऊ बघ, एकीचं खादड चॅनेल, एकीचा खादड बिझनेस.
आता चिकन दे, चिकन लेग पीस खाशील?
ए
नाही, एकीचा खाता
चिकन लेग पीस
ए एकीचा खादड चॅनेल, एकी एकाचा खादड बिझनेस.
खादड बिझनेस. हा हा,
परफेक्ट आहो.
मग मॅचिंग आहे, मॅचिंग मॅचिंग मॅचिंग.
खाण्यासाठी जन्म आपुला.
हा,
आता तुम्ही कधी येतोयस? तू कधी येतोयस? इथे येते चौदा.
येणार येणार चार पाच दिवसात येणार मी. आणि thank you so much Gaurav आणि श्रेया, आज तुमच्यामुळे इतका सुंदर प्रोग्राम पार पडला आपला.
मोस्ट welcome.
तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, स्पेशली सकाळचा
हा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, इवन तुमच्या फ्रेंड्सना फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, मीन
शेअर करा.
अजूनपर्यंत केलं
Subscribe करा,
सबस्क्राईब करा, बेल
नसेल बेल आयकॉन वरती क्लिक करून ठेवा.
बेल आयकॉन वरती क्लिक करा.
आयकॉनवर क्लिक करा
सकाळचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, इथे माझ्या डोक्यावरती लिंक येते, त्याच्यावर, त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्हाला बघायला मिळेल.
की आम्ही काय काय केलं आज
नाही, कॅमेऱ्याच्या मागे बघितलं सगळ्यांनी काय केलं, कॅमेरा समोर काय घडलं ते बघायला मिळेल.
बी टी एस.
ते पण बघायला विसरू नका.
हा नक्की बघा. आणि त्याच्या त्याच्यामध्ये गौरवने एक खास गोष्ट केली होती, ती मी व्हिडिओतून कट करतोय.
Bye.
आता कॅमेरा बंद केला ना की आम्ही परत हसू त्याच्यावरून.
Yes.
हा चलो, बाय बाय, भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता.
Bye.